उंबरठाण वनपरिक्षेत्रातील निंबारपाडा येथील सोनजी महादू गवळी यांच्या मालकीच्या जमिनीतून खैर वृक्षाची कत्तल करून तस्करी करण्यात आली. संशयित मूळविहीर गुजरातमधील असून त्यांच्या नावे तक्रारी अर्जात दिलेले आहेत. त्या त्या संदर्भात वनपरिक्षेत्र उंबरठाण आणि पोलीस ठाणे सुरगाणा येथे तस्करी विरोधात ग्रामस्थांनी निवेदन दिले. त्या अनुषंगाने घटनास्थळी तात्काळ सुरगाणा पोलीस ठाण्याचे माननीय दवंगे साहेब, पोलीस उपनिरीक्षक सुरगाणा व इतर पोलीस कर्मचारी उपस्थित झाले व उंबरठाण वनपरिक्षेत्रातील माननीय माळी आर एफ ओ यांनी कठोर कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. घटनास्थळी बीट प्रमुख कल्पना पवार, वनपाल सावकार, वनरक्षक हरी महाले, किसन वाघेरे यांनी रात्री उशिरापर्यंत पंचनामा केला. यावेळी सरपंच गिरीश गायकवाड, सीताराम भोये, चंद्रकांत वाघेरे, सरपंच काटीपाडा व ग्रामस्थ किसन भडांगे, पोलीस शिवदास मिसाळ, भागवत महाले, रामदास गायकवाड, दुर्गेश गावित, चिमन भडांगे, दिनेश महाले, चिंतामन सुकर घाटाळ, पांडुरंग भडांगे, प्रवीण गवळी आणि इत्यादींनी निवेदन देऊन संशयितांवर कठोर कारवाई करण्यासाठी निवेदन देण्यात आले.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.